नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर लड्डा आणि आज एक दिव्यांग हिताचा विषय घेऊन आपण भेटतोय. मित्रांनो, दिव्यांग हिताच्या विषयाची फक्त चर्चाच होते, दिव्यांगाचं हित होतंय की नाही हा मात्र प्रश्नार्थक चिन्ह आहे. याच्या मागचं बोलायचं कारण असं की खासदारांची पेन्शन वाढ आणि वेतन वाढ मात्र एका मिनिटामध्ये झाली आणि त्याच्या अगोदर एकदा दिव्यांगजनाची पेन्शन वाढ याच्याबद्दल ज्यावेळेस विषय निघाला त्यावेळेस मात्र हे सांगण्यात आलं की दिव्यांगजनाची पेन्शन वाढ करण्याचा आमचा सध्या कुठलाही मानस नाहीये किंवा सरकारचा कोणताही विचार नाहीये, शिवराज सिंग चौहान. आणि काल जी खासदारांची पेन्शन वाढ झाली, खासदारांची पगार वाढ झाली, मात्र हे खूप पटकन आणि सहज झालं. कारण देताना सांगितलंय महागाई वाढल्यामुळे खासदाराच्या वेतनात वाढ झाली. मग महागाई दिव्यांगजनासाठी वाढलीच नाही का? का दिव्यांगजनाला जुन्या 2011च्या भावातच गहू मिळतोय, 2011च्या भावातच तांदूळ मिळतोय, 2011च्या भावातच भाजीपाला मिळतोय, 2011च्या भावातच तेल मिळतंय, 2011च्या भावातच एसटीचं तिकीट मिळतंय. काय मिळतंय 2011च्या भावाने? काय मिळतं 2011च्या? इथं तर काय आपण 2-4 वर्षाला वाढवत राहतो. सरकारी नोकरांचा 7वा वेतन आयोग, 8वा वेतन आयोग, महागाई वाढल्यामुळे तेल तो लागू केला, हे सगळं तिथं लागू होतंय. मग त्या हतबल दिव्यांगासाठी का लागू होत नाही? लागू व्हायलाच पाहिजे. आता ह्या वाढीमध्ये सरसकट 24-25% वाढ ही करण्यात आलेली आहे आणि ही सगळी वाढ होत असताना मात्र दिव्यांगजनाच्या पेन्शनसाठी ना महाराष्ट्र शासनानं वाढ करायची त्यांच्या डोक्यात कुठेतरी विचार आहे, ना केंद्र शासनाचा विचार आहे. महाराष्ट्र शासन 1200 रुपये दिव्यांगजनाच्या पेन्शनसाठी खर्चतं आणि केंद्र शासन 300 रुपये देतं. असं एकूण 1500 रुपये दिव्यांगजनाची पेन्शन, आणि ती पण 3-3, 4-4 महिने मिळत नाही. आणि त्याच्यानंतर कोणीतरी एक बातमी टाकतो, आनंदाची बातमी, दिव्यांगजनांना 3 महिन्यानंतर त्यांच्या खात्यामध्ये पेन्शन जमा होणार आहे. उपकार करताय, 3 महिन्यामध्ये तुमचे पैसे घेऊन आतापर्यंत जे इकडून तिकडून हात उसणं घेऊन चाललेला दिव्यांग, त्याने काय करायचं? कधीतरी जाऊन बघा, एखाद्या दिव्यांगाच्या घरी कधीतरी जाऊन बघा. सहज अचानक मतदारसंघाचा दौरा करत असताना काही ठिकाणचे जे दिव्यांग आहेत, तुमचे कार्यकर्ते आहेत, विचारा त्यांना, तुमचे प्रत्येक गावात संबंध आहेत, विचारा त्यांना की यार परेशान दिव्यांग तुमच्या एरियामध्ये किती आहेत, विचारा. कधीतरी त्यांच्या घरी जाऊन बघा त्यांची परिस्थिती काय आहे. मी सदृढ कमावणाऱ्या दिव्यांगाबद्दल आज बोलतच नाही. दिव्यांग स्वाभिमानी आहे, त्याला परमेश्वराने कुठली तरी कमी दिलेली असली तर त्याला एक वेगळी ताकद दिली. तो त्याच्या परीने प्रयत्न करून कमवण्याचं काम करतो, उदरनिर्वाह करण्याचं काम करतो, पण हे जमत नाही म्हणून तो तुमच्या दारी याचना करतो.
आता हे होत असताना जसं तुम्ही लाडली बहीण लाडकी बहीण याच्यासाठीचे अगोदर फॉर्म भरून घेतले, त्याच्यानंतर स्क्रुटिनी केल्या, स्क्रुटिनी केल्यामध्ये पात्र अपात्र असं सगळं ठरवलं, अशाच प्रकारची घोषणा, अशाच प्रकारची योजना दिव्यांगजन पेन्शनमध्ये पेन्शन वाढीसाठी करता येऊ शकते. करा ना जनगणना, करा ना दिव्यांगजनाची जनगणना. नियमानुसार केंद्र शासनाने करायला पाहिजे. नुसतंच कागदावर दिव्यांग हक्क कायदा 2016 केला की काम संपलं असं नाही. तोच कायदा प्रत्येक स्टेटने लागू केला, मग त्या कायद्याची अंमलबजावणी होते का? परवा दिवशी एक पत्र आलं छोटंसं, बघितलं मी, या या गोष्टीत आढावा आणि अहवाल आणि या सगळ्या गोष्टी, फक्त आढावा अहवाल बस, याच्या पुढं काय होतंय आणि का होत नाही? संघटना उपोषण करतायत, संघटना आंदोलन करतायत, दिव्यांगजन मनातल्या मनात परेशान आहे, कशातच काय नाही. का नाही? जर समजा आता पाहिलं आपण की दिव्यांगजनाची जी संख्या आहे 2011च्या सर्वेनुसार दिव्यांगजनाची देशातील संख्या आहे 2,68,00,000 आणि त्यापैकी पेन्शनधारक दिव्यांगजनाची संख्या आहे 8,11,000 2011च्या जनगणनेनुसारचा आकडा. आणि याच्यामध्ये महाराष्ट्राचा नंबर आहे, महाराष्ट्रात दिव्यांगजनाची संख्या 29,63,000 2011च्या सर्वेनुसार, आणि त्याच्यापैकी पेन्शन लाभार्थीची संख्या आहे 9,322. मग दिव्यांगजनाचा आकडा वाढलाच नाही का? पेन्शनसाठी जे गरजेचे दिव्यांग आहेत त्यांचा आकडा वाढलाच नाही का? त्याच्याबद्दल अभ्यास करायचाच नाहीये का? सर्वे करा, सर्वेमध्ये तुम्हाला सगळं चित्र स्पष्ट होईल, कोणता दिव्यांग किती सदृढ आहे, किती अशक्त आहे, आर्थिकदृष्ट्या किती वीक आहे, किती मजबूत आहे, या सगळ्या गोष्टीचा सर्वेचा रिपोर्ट तुमच्या हातात येईल. बोलून काही उपयोग नाहीये, कारण दिव्यांग मंत्रालय झालं, शिंदे सरकार आलं, त्याच्यानंतर घोषणा झाली सरकार आपल्या दारी, सरकार दिव्यांगाच्या दारी, आणि त्यावेळेस हे पण झालं की सर्वे होईल, दिव्यांगजनाचं सगळं ठरवलं जाईल. कुठं गेला सर्वे, कुठं गेलं सगळं ठरवणं, आणि कुठं गेलं सरकार आपल्या दारी. मनातून जर सरकारने ठरवलं तर 2 महिन्याच्या आत सर्वे पूर्ण होईल. जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्याला तुम्ही ऑर्डर दिली, जिल्हाधिकारी खालच्या अधिकाऱ्याला ऑर्डर देईल, प्रत्येक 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 तालुक्याचा अधिकारी आणि प्रत्येक झेडपी पंचायत समितीचे अधिकारी यांनी जर ठरवलं तर 2 महिन्याच्या आत सर्वे निपटून जाईल, सर्वे विषय खतम होईल. त्याच्यानंतर तुम्ही ठरवा ना आर्थिक दुबळे दिव्यांग कोण आहेत ज्यांना आपल्याला पेन्शन द्यायचे, त्यांचे निकष काय आहेत. पण ते ठेवू नका 50,000च कमाई पाहिजे, त्याच्यापेक्षा 1 रुपया जास्त झालं जमणार नाही, असं पण नका करू. महागाईच्या हिशोबाने ज्यावेळेस तुम्ही खासदाराचा विचार करता की खासदाराला महागाईच्या हिशोबाने महागाई वाढली म्हणून सगळ्या गोष्टी वाढवाव्या लागतील, त्या महागाईच्या हिशोबानेच कमाई ना.
त्या महागाईच्या हिशोबानेच तुम्हाला मिनिमम क्रायटेरिया ठेवावा लागेल ना. कमीत कमी एवढी कमाई जर असेल आणि त्याच्या जर खालची कमी असेल मॅक्झिमम एवढी आणि त्याच्यापेक्षा खालची, तर अशा दिव्यांगजन पेन्शनसाठी पात्र राहतील. असं काहीतरी करा. त्याच्यामध्ये दोन प्रकार करा, वीक दिव्यांग कोण आणि स्ट्रॉंग दिव्यांग कोण, आर्थिक दुबळे दिव्यांग कोण आणि मजबूत सक्षम दिव्यांग कोण. जे सक्षम दिव्यांग आहेत त्यांच्यासाठी एक वेगळी प्लॅनिंग करा, जे आर्थिकदृष्ट्या दुबळे दिव्यांग आहेत त्यांच्यासाठी, आर्थिकदृष्ट्या दुबळे दिव्यांगांना पेन्शन असो किंवा आर्थिक मदत, विमा योजना असो, अशा प्रकारच्या योजना. विमा योजना तर प्रत्येक दिव्यांगाचा हक्क आहे आणि तो त्याला मिळालाच पाहिजे, तो मिळत नाहीये ही गोष्ट वेगळी. पण असा जर निकष लावला आणि आर्थिक दुबळ्या दिव्यांगजनाला जे पेन्शन देताय तुम्ही त्याच्यामध्ये तुमचा वाटा वाढवा आणि केंद्राचा वाटा, केंद्राने सांगितलं विचार नाहीये पण तुम्ही त्यांना मांडा ना, आमच्यासाठी विचार करा, विचार नाही म्हणून कसं जमन. तर हे जर वाटा वाढवला आणि दिव्यांगजनाचे जर पेन्शन वाढले तर हा फायदा होईल. तुम्हाला लोड येत असेल तिजोरीवर फार मोठा बोजा येतोय असं जर तुम्हाला कधी वाटत असेल तर तो तिजोरीवरचा बोजा कमी करण्यासाठी जे सक्षम दिव्यांग आहेत त्यांच्यासाठी काहीतरी चांगलं कॉन्क्रीट योजना आणा ना, फ्रीमध्ये नाही, फ्रीमध्ये नाही की असं की तुम्ही दिव्यांगजनाच्या संघटना महाराष्ट्रामध्ये तयार करा. संघटना म्हणजे ट्रस्ट, चॅरिटी ट्रस्ट वगैरे किंवा इंडिव्हिज्युअल ट्रस्ट, अशा प्रकारच्या ट्रस्ट करा, पण त्या खऱ्या खोट्या खोट्या नाही, नुसत्या कागदावरच नाही. आणि त्या संस्थेमधील दिव्यांगजन हा 75% दिव्यांगजनच राहावा संस्थेमधील प्रत्येक माणूस, आणि त्या ठिकाणी काम करणारा पण 75% दिव्यांगच राहावा. 75% दिव्यांग एम्प्लॉई, 75% दिव्यांग ट्रस्टीज ऑर बॉडी, असं जर तुम्ही करत असाल, जे की मी याच्या अगोदरच्या व्हिडिओत बोललोय, आपलं जे दिव्यांग मंत्रालय आहे त्या पण हेच त्या ठिकाणी हेच करायचं, 75% कर्मचारी दिव्यांग, जिथं पेन्शनचं काम आहे, जिथं दिव्यांग हिताचं काम आहे तिथला कर्मचारी दिव्यांग. असं जर केलं समजा या बाबतीमध्ये की आणि मोठे भूखंड त्या सक्षम दिव्यांगजनासाठीचे तुमच्या महाराष्ट्रामधील मोठे जे भूखंड आहे त्याच्यामध्ये जे ठरलेलं पर्सेंटेज आहे रिझर्वेशनचं त्यानुसार त्यांना ते भूखंड द्या, त्यांना तिथं इंडस्ट्री उभारण्यासाठी मदत करा. ज्या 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 एरियामध्ये जे जे काही होऊ शकतं त्या त्या प्रकारच्या इंडस्ट्री तिथं देण्याचा प्रयत्न करा, त्यांना ते मोटिवेट करा, त्यांच्यासाठीचे एक वेगळे प्रशिक्षण घ्या. कारण असंख्य दिव्यांग आहेत ज्यांचं वेल एज्युकेशन आहे, त्यांना नोकरी मिळत नाहीये, नोकरीमध्ये वेगवेगळ्या, त्याच्याबद्दल कधीतरी एका व्हिडिओमध्ये निवांत बोलू. पण हे सगळं होत असताना त्यांना प्रशिक्षण द्या, त्यांच्यातले आवड, आणि तुम्ही काय त्यांना फ्री देत नाहीयेत ना, त्यांना तुम्ही लोन देताय आणि त्या लोनवर येणारं व्याज आहे, त्या व्याजाच्या आधारे तुम्ही ते जे मिळणारं व्याज आहे ते जे आकडे आहेत, त्या आकड्यानुसार तुम्ही आर्थिक दुबळ्या दिव्यांगजनाला मदत करू शकता.
असं जर सगळं लावलं तर किती फायद्याचं होईल. पण हे कोणी लावायचं आणि का लावायचं आणि काय फायदा होणार आहे दिव्यांगजनाकडनं? कुठं एकी, कुठं एकी, कोण दिव्यांगजन इकडचे तिकडचे सगळे वेगवेगळ्या संघटनेचे कधी एक येतात? किती दिव्यांगजनाला कायद्याचं नॉलेज आहे? किती दिव्यांगजनाला दिव्यांग हक्क कायदा माहिती आहे? किती दिव्यांगजनाला आपल्यासाठी काढलेले परिपत्रक माहिती आहे? किती दिव्यांगजनाला रेशन कार्डसाठीचे परिपत्रक माहिती आहे? किती दिव्यांगजनाला ST महामंडळाचे परिपत्रक माहिती आहे? जे सदृढ दिव्यांग आहेत त्याच्यापैकी किती दिव्यांगजनाला toll plaza, road, national highway, minister of your heavy industry, minister of road and transport यांच्याबद्दलचे किती नियम माहिती आहेत? किती नियम माहिती आहेत? मग हे नियमच माहीत नाहीयेत तर मग माझ्या अधिकारासाठी मी भांडणार कधी? आजच्या व्हिडिओतून दोन अपील करतोय. शासनाने दिव्यांग हिताचं म्हणजे खास करून पेन्शनसाठीचा विचार करावा आणि सर्व दिव्यांग बांधवांनी मात्र आपल्या अधिकारासाठी, आपल्या हक्कासाठी जागरूक व्हावं, त्याचा अभ्यास करावा, प्रत्येक GR वगैरे तुमच्या नजरेत असावा, जेणेकरून की तुम्हाला तुमच्या अधिकारासाठी, मला माझ्या अधिकारासाठी, म्हणजे आपल्याला आपल्या अधिकारासाठी भांडणं सोपं जाईल. व्हिडिओ थोडासा जरी लांब असला मित्रांनो तरी बोलणं गरजेचं होतं म्हणून आजच्या व्हिडिओत बोलतोय. बघू याच्यावर नेमकं पुढं काय होतंय. नमस्कार.